नमस्कार सर्वांना. माझी लाडकी बहीण योजना अतिशय महत्त्वाचं, ज्यांचे फॉर्म आता डिसअप्रूव्ह झालेले आहेत किंवा ज्यांचे फॉर्म सरळ सरळ आता रिजेक्ट केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला बदल करायला संधी मिळालेली आहे. बघा, एकदा तुम्ही एडिटचं ऑप्शन यूज केलेला आहे तरी तुमच्याकडून चुका झालेल्या आहेत आणि तुमचा फॉर्म आता डिसअप्रूव्हमध्ये आला आहे, ठीक आहे, हरकत नाही, किंवा तुमचा फॉर्म डायरेक्ट रिजेक्टमध्ये आला आहे, तर आता नारी शक्ती दूत ॲप या ॲपमधूनच तुम्हाला बदल करता येणार आहे. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. नवीन एडिट ऑप्शन पुन्हा सर्वांना मिळालेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, अपात्र झाला असेल किंवा डिसअप्रूव्ह झाला असेल, ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला नेमकं करायचं काय ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या आणि लाईक करा. बेल आयकॉन आहे, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन ज्या काय अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुद्धा एक महत्त्वाची की 17 ऑगस्ट या दिवशी तुम्हाला 3000 रुपये तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. आता डिसअप्रूव्ह जे फॉर्म झालेले आहेत त्यांना पुन्हा नव्याने संधी. आता काय करायचं आहे, आपलं ॲप आहे, ॲप ओपन करायचं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नारी शक्ती दूत ॲप ओपन करायचं आहे. तिथं तुम्हाला तुम्ही केलेले अर्ज क्लिक करायचे. केलेले अर्ज क्लिक केल्यानंतर जेवढे तुम्ही अर्ज केले तुम्हाला इथं दिसेल तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज कुठला आहे, तुमचा जो अपात्र अर्ज आहे किंवा जो डिसअप्रूव्ह अर्ज आहे किंवा जो अर्ज तुमचा रिजेक्ट केलेला आहे त्या अर्जाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो अर्ज कशामुळे रिजेक्ट केला आहे ते दिसेल. बघा, इथं डिसअप्रूव्हल दिलेला आहे आणि तुम्हाला व्ह्यू रिझन दिलं आहे. या व्ह्यू रिझनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या व्ह्यू रिझनला केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे नेमका कशामुळे त्यांनी चुकीचा ठरवला आहे, अपात्र ठरवला आहे, डिसअप्रूव्ह ठरवला किंवा रिजेक्टेड ठरवला आहे हे तुम्हाला कळणार आहे. तर बघा, इथं डिसअप्रूव्ह दाखवलेलं आहे, this survey is rejected. आता हे जे व्ह्यू रिझन तुम्हाला दिसतंय, एक हिरव्या पट्टीमध्ये दिसतंय व्ह्यू रिझन, त्या व्ह्यू रिझनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे कारणं भेटतील. तुमचं बँक अकाउंट स्टेटमेंट व्यवस्थित नाही, बँक व्यवस्थित लावलं नाही, आधार कार्डमध्ये चूक आहे, नावामध्ये बदल आहे, रेशन कार्ड व्यवस्थित दिसत नाही, अशा प्रकारे. बघा, डिसअप्रूव्हल आहे तो यापूर्वी केलेला अर्ज जे आहे त्या ठिकाणी. मग तुम्हाला डिसअप्रूव्हल अनेकाचे अर्ज असतील किंवा काही जणांचे फॉर्म रिजेक्ट झालेत. आता रिजेक्टवाल्यांना सुद्धा काळजी करायची आवश्यकता नाही, कारण तुम्हाला सुद्धा आता काही नव्याने एडिट ऑप्शन जे ते आलेलं आहे. त्यामुळे हे जे डिसअप्रूव्हल असेल, एडिट असेल, त्या अर्जाला जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथं जाऊन तुम्हाला नेमकं कारण काय दिलेलं आहे ते कारण चेक करायचं आहे आणि त्या कारण तेवढंच बदल करायचं. समजा आता इथं बघा, SMS verification done दाखवतंय आणि पुढं काय म्हणतंय डिसअप्रूव्हल, आणि एडिटचं तुम्हाला ऑप्शन दिसतं ना, एडिट ऑप्शन, तर हे एडिट ऑप्शन तुम्हाला आलेलं आहे. मग ते एडिट ऑप्शन चेक फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला व्ह्यू रिझन दिसतं ना खाली, त्या व्ह्यू रिझनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे कळन की तुम्हाला नेमकं कशामुळे फॉर्म तुमचा डिसअप्रूव्ह केला. बघा, इथं सर्वे रिजेक्शन रिझन काय सांगितलं आहे, इतर कारणामध्ये दिलेलं आहे, वैयक्तिक बँक खातं नाही. आता म्हणजे यांनी काय केलं, इथं बँक खातं जे आहे हे जॉईंट बँक खातं जोडलं आहे, त्यामुळे तुमचा फॉर्म अपात्र केलेला आहे, डिसअप्रूव्ह केला आहे. तर तुम्ही काय करायचं नेमकं, नेमकं तुम्हाला त्या एडिटवर जाऊन तुम्हाला नेमकं कारण काय दिलेलं आहे ते कारण तेवढंच डॉक्युमेंट जोडायचे. समजा बँकेची स्टेटमेंट व्यवस्थित दिली नसेल किंवा बँक डिटेल नसेल तर बँक डिटेल व्यवस्थित भरा. आधार कार्ड बदल असेल तर आधार कार्ड व्यवस्थित लावा. रेशन कार्ड व्यवस्थित दिसत नसेल तर रेशन कार्ड व्यवस्थित लावा. एडिट करा. सर्वांना आता काळजी करायची गरज नाही. एडिट करा आणि एडिट संपूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी फॉर्म्स पुन्हा सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुमच्याकडे स्टेटस असणार आहे इन पेंडिंग टू सबमिटेड. लगेच इन पेंडिंग टू सबमिटेड आल्यानंतर तुमचा फॉर्म 1-2 तासात अप्रूव्ह होईल किंवा आजच्या आज त्या ठिकाणी अप्रूव्हल होईल. जर आज अप्रूव्हल झाला नाही तर उद्याच्याला तुमचे जे काही फॉर्म आहेत तर ते नक्की त्या ठिकाणी अप्रूव्हल. फक्त नेमकं तुम्हाला जे कारण दिलं आहे तेवढंच डॉक्युमेंट लावा किंवा तेवढाच त्या ठिकाणी बदल करा. एखाद्याला म्हटलं असेल तुमचा जो फॉर्म भरला आहे तो फॉर्म आणि आधार कार्डच्या नावामध्ये बदल आहे तर एकदा चेक करून घ्या आणि तेवढंच नाव चेंज करा. एखाद्या महिलेचं त्यांनी पूर्ण नाव टाकलं नाही म्हणून सुद्धा काही फॉर्म अपात्र केलेत तर तिथं पूर्ण नाव टाका, एवढाच बदल करायचा. ओके, सगळेजण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.